चोरों के साथ दोस्ती किए, कुत्तों के साथ थोड़ी मनाएंगे. धारा तीन सौ दो भी लग सकते हैं, लेकिन तीन सौ सात समझ के थोड़ी मारेंगे. नंबर बोलते, सबको बोलते.
नाशिकमध्ये परिसरात दहशत पसरवण्यासाठी विविध शस्त्रांचा वापर करून गुन्हेगारांनी आपली दादागिरी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र nashik पोलिसांनी तत्पर कारवाई करत या गुन्हेगारांना पकडलं आणि सार्वजनिक ठिकाणी माफी मागायला लावली आहे. पोलिसांच्या या कृतीचं स्थानिक नागरिकांकडून कौतुक होत आहे.
nashik ग्रामीण पोलीस देखील ऍक्टिव्ह मोडवर आल्याचे आपल्याला बघायला मिळत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक balasaheb patil आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, चार पाच दिवसापासून नाशिकमध्ये एक रील व्हायरल होत होती, त्याचा पार्ट वन जरी झाला तरी आता तुम्ही त्याचा पार्ट टू आणलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
nashik ग्रामीण जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत की काही गुन्हेगार आपली दहशत पसरवण्यासाठी सोशल मीडियाचा गैरवापर करून काही रील्स तयार करून टाकत आहेत. त्याच्यामध्ये हातामध्ये शस्त्र घेऊन वगैरे त्या एरियामध्ये त्याची दहशत बसावी हा त्याचा उद्देश आहे. परंतु लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी, सुरक्षितता निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांचा आम्ही टॉप टेनचे लिस्ट बनवलेले आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अशा स्वरूपाच्या लिस्ट आमच्या तयार होत आहेत. असे जे गुन्हेगार आहेत यांच्या बाबतीमध्ये आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशननिहाय मोठ्या प्रमाणात कारवाई सध्या करत आहोत. आणि ज्यांनी असे सोशल मीडियाचा गैरवापर करून लोकांच्या मनामध्ये दहशत पसरवण्याचं काम केलेलं आहे त्याच लोकांची त्या गावामध्ये काय इज्जत आहे हे दाखवण्यासाठी हा सर्व कायद्याचा उपयोग करून कायदेशीर पद्धतीने त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येत आहे.
काल आपण त्र्यंबकेश्वर इथे काही अधिकाऱ्यांसोबत कुंभमेळा संदर्भात पाहणी केली, काय नियोजन असणार आहे नेमकं कुंभमेळा संदर्भात?
कुंभमेळा दोन हजार सत्तावीसमध्ये खूपच जव जवळ आलेला आहे. या कुंभमेळ्याच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून वरिष्ठ अधिकारी काल त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणीसाठी आले होते. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये जे लाँग टर्म योजना आहेत की ज्याच्यामध्ये पंधरा महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो अशा योजना संदर्भातली परिपूर्ण चर्चा करण्यात आलेली आहे. आणि योजना कार्यान्वित करण्यासाठी ज्या काही उपाययोजना आहेत त्याबाबतची सविस्तर बैठक ही काल त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झाली. आणि दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या दरम्यान कुठलीही गैरसोय होऊ नये आणि त्या ठिकाणच्या ज्या मोठ्या इमारती आहेत किंवा बांधकाम आहेत त्याला गती मिळावी या दृष्टिकोनातून शासनाने याबाबत बैठक घेतलेली आहे.
आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये काही पंचवीस लाख रुपये म-, मदत जाहीर केलेली आहे, काय सांगाल आपण? काय ती कोण
राज्यभरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जी परिस्थिती निर्माण झाली, एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आणि या जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक म्हणून एक उत्तरदायित्व आपल्या सर्वांचं आहे, त्याबरोबर आमचंही उत्तरदायित्व आहे. एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या क्षमतेनुसार आम्ही पाच लाखाचा एक चेक हा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे. त्याच्यामध्ये कर्म अंमलदार आणि अधिकारी यांचं कॉन्ट्रीब्युशन हे त्यांच्या स्वइच्छेने त्यांनी केलेलं आहे आणि तेच कॉन्ट्रीब्युशन आम्ही शासनाला जमा केलेलं आहे.
कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपण नागरिकांना व जनतेला काय आव्हान कराल?
प्रत्येक दिवाळी ही आनंदाची, उत्साहाची आणि आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळा रंग भरणारी असते. ही दिवाळी सुरक्षितपणे जावी आणि इतरांना कुठलं कुणालाही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून ह्या दिवाळीचं आयोजन करण्यात यावं अशा स्वरूपाचं आवाहन मी सर्व नागरिकांना करतो आणि ही दिवाळी तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटी लावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
nashik शहर पोलिसांकडून एक कॉम्बिन ऑपरेशन पोलीस स्टेशन विभागीय राबवलं गेलं होतं. त्यात अनेक जे दारू पिणारे नाग नागरिक असतील किंवा अन्य लोकांवरती कारवाई करण्यात आली. त्याप्रमाणे आता ग्रामीणमध्ये देखील अशी मोहीम हाती घेण्यात येणार आहे का?
नक्कीच काही दिवस तीन चार दिवसापासून ऑलरेडी ही मोहीम सध्या सुरू आहे. ऑल आउट ऑपरेशन कोम्बिंग हे nashik ग्रामीणमध्ये सुद्धा सर्व पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. असंख्य गुन्हेगार हे पकडले गेलेले आहेत. दारू अवैधपणे चालवणारे व्यावसायिक आणि इतर सर्व अवैध व्यवसाय जे आहेत त्याच्या बाबतीमध्ये धडक मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे.
खरं तर हे होते balasaheb patil. त्यांनी सांगितलंय की nashik ग्रामीणची कायदा व सुव्यवस्था ही अबाधित राहण्यासाठी जनतेने देखील सहकार्य करणं गरजेचं आहे. लोकसेवेसाठी राहुल वाघ, nashik.